राष्ट्रमाता जिजाऊ जिल्हा महिला पतसंस्थेच्या वतीने शिवजयंती मोठ्या उत्सवात साजरी करण्यात आली आहे. राष्ट्रमाता जिजाऊ जिल्हा महिला पतसंस्थेच्या वतीने शिवजयंती उत्साहात साजरी. छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे शहाण्णवी जयंती सकल मराठा शिवप्रेमी मंडळ संचलित राष्ट्रमाता जिजाऊ जिल्हा महिला पतसंस्थेच्या वतीने मार्केट यार्ड अहिल्यानगर येथे आमदार संग्राम भैया जगताप व महापौर ज्योती गाडे यांच्या उपस्थितीत साजरी करण्यात आली. सामाजिक बांधिलकी जपत आणि आपल्या इतिहासाची आठवण देऊन अहिल्यानगर महापालिका निवडणुकीत निवडून आलेले नगरसेवक, नगरसेविकांचा आणि महापौर शिवमती ज्योतिताई अमोल गाडे यांच्या सत्काराचे आयोजन यावेळी करण्यात आले. राष्ट्रमाता जिजाऊ जिल्हा महिला पतसंस्थेचे आधारस्तंभ स्मृतिशेष कैलासवासी शिवाजीराव कर्डिले साहेब आणि स्मृतिशेष कैलासवासी अरुणकाका जगताप यांच्या विचाराने प्रेरित होऊन आम्ही काम करत आहोत. यावेळी वडगाव गुप्ता येथील ब्रह्मास्त्र शिवकालीन मर्दानी खेळ पथकाच्या मुलामुलींनी अतिशय चित्तथरारक मर्दानी खेळांची प्रात्यक्षिके सादर केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अहिल्यानगर शहराचे कार्यसम्राट आमदार संग्राम भैया जगताप, महापौर ज्योतिताई अमोल गाडे, सकल मराठा व मराठा आरक्षण आंदोलन संयोजक संयोजक शिवश्री गोरक्षदादा दळवी, माजी महापौर आणि विद्यमान नगरसेविका गीतांजलीताई काळे, नगरसेविका दीपालीताई बारसकर, राष्ट्रवादी congress पक्षाचे सभागृह नेते नगरसेवक प्रकाश वाघनगरे, नगरसेवक निखिल वारे, नगरसेवक बाळासाहेब पवार, नगरसेविका सुनीता भगवनराव फुलसौंदर यांचे चिरंजीव अवधूत फुलसौंदर, नगरसेवक अविनाश घुले यांचे चिरंजीव चैतन्य सा चैतन्य घुले, सामाजिक कार्यकर्ते विजय गाडळकर कांडेकर सर, सुभाष काळे, भिंगार येथील सामाजिक कार्यकर्ते मच्छिंद्र आबा बेरड, पंकज चव्हाण, महेश चव्हाण, अरुण चव्हाण, कैलास वागसकर, मळू गाडेकर यांनी, तसेच मराठा सेवा संघाचे अध्यक्ष शिवश्री प्रवीण दहातोंडे, शिवश्री नितीन ढोले, खजिनदार शिवश्री अजिंक्य थोरात, सचिव शिवमती स्वामी फासार, शिवमती स्वाती कासार, कार्यकारिणी सदस्य यांनी उपस्थित राहून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. राष्ट्रमाता जिजाऊ पतसंस्था कार्याची प्रशंसा केली, शुभेच्छा दिल्या. यावेळी ज्योतिताई गाडे यांचा सत्कार संस्थेच्या चेअरमन शिवमती सुनीता कर्डिले यांच्या हस्ते करण्यात आला. सर्व नगरसेवक, नगरसेविका यांचा संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आलाय. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संचालिका शिवमती स्वाती कासार यांनी तर प्रस्ताविक मानद सचिव शिवमती सविता कराळे यांनी केलंय. आभार संचालिका शिवमती अक्षदा रहाणे यांनी केलंय. यावेळी मराठा सेवा संघाचे माजी अध्यक्ष शिवश्री सोपानराव मुळे, इंजिनियर बबनराव खिलारी, शिवश्री रामकृष्ण कर्डिले, सेवा संघाचे माजी विभागीय अध्यक्ष इंजिनियर आप्पासाहेब बो बोडखे, संपतराव साठे, प्रकाश कराळे, लेखापरीक्षक शिवमती मीनाताई दरंदले, ॲडव्होकेट वावरे, ॲडव्होकेट शेखर दरंदले, शिवश्री बाबासाहेब भगत, धर्माजी करांडे, महादेव कराळे, अमोल रहाणे, सेवानिवृत्त निबंधक शिवश्री शिवाजी तांबे, शंभूराजे युवा क्रांती जिल्हाध्यक्ष शिवश्री राजेश काळे, सेवानिवृत्त उपमुख्य कार्यकारी अधिकारी Suresh Shinde, deputy police commissioner Shahurao Salve, advocate Shivaji Anna Karale, संस्थेच्या संचालिका शिवमती उषाताई दातीर, शिवमती मायाताई जगताप, शिवमती सुलोचना कराळे, व्यवस्थापिका शिवमती सुरेखा गाडे, विद्या पवार, रोहित जाधव उपस्थित होते.
राष्ट्रमाता जिजाऊ जिल्हा महिला नागरिक सह सहकारी पतसंस्था यांनी जो काही शिवजयंतीचा कार्यक्रम तसेच जिजामाता यांनाही पुष्पहार अर्पण करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आहे. आणि या कार्यक्रमाला मला व आमच्या सर्व नगरसेविका नगरसेवकांना येथे बोलवलं त्याबद्दल मी प्रथ आणि जो आदर सत्कार केला त्याबद्दल मी प्रथम तुमचे आभार मानते. आणि आज या ठिकाणी तुम्ही सांगितलं साहेबांनी आम्हाला कशा पद्धतीने संस्था पतसंस्था चालवण्यासाठी मदत केली आणि आत्ताच ताईंनी सांगितलं का साहेबांचाच मोठा आमच्या मागे हात होता, म्हणजे आम्हाला पुढं कसं जायचे, संस्था कशी चालवायची इथपासून साहेबांनी आम्हाला एक दोन तास बसून मार्गदर्शन या ठिकाणी केलं. आणि माझ्यासाठी पण तुम्ही जे काही प्रयत्न केले त्याबद्दल मी माझ्या वतीने स्वतःच्या वतीने आभार मानते. आणि आपल्या हे शिवजयंतीनिमित्त मी अहिल्यानगर महानगरपालिकेच्या वतीने मी सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देते.
सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी सकल मराठा शिवप्रेमी मंडळ आणि राष्ट्रमाता जिजाऊ जिल्हा महिला नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने शिवजयंती छत्रपती शिवरायांना अभिवादन आणि अहिल्यानगर महानगरपालिकेच्या महापौर ज्योतिताई अमोल गाडे आणि त्यांच्यासोबत निवडून आलेले नगरसेवकांचा सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केला. या निमित्तानं आवर्जून उल्लेख करावा वाटतो की या समाजामध्ये राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवाजीराजे, संभाजीराजे, जगद्गुरु तुकोबाराय, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्याबाई होळकर आणि त्याचबरोबर या संस्थेचे, आमच्या या चळवळीचे, बहुजन समाजाच्या चळवळीचे आधारस्तंभ स्मृतिशेष कैलासवासी शिवाजीराव कर्डिले साहेब आणि अरुण काका जगताप यांच्या स्मृती या निमित्तानं जागृत झाल्याशिवाय राहत नाहीत. खरं तर प्रचंड मोठा आधार आमचा या दोन्ही व्यक्ती होत्या, त्यांना सर्वांना विनम्र असं अभिवादन करतो. या ठिकाणी संस्थेच्या माध्यमातून एक संस्था हे विचारपीठ आहे, या माध्यमातून बहुजन समाजाचं चळवळीचं काम आपण या ठिकाणी करतोय आणि म्हणून गेल्या दोन अडीच वर्षामध्ये निश्चितपणे चांगल्या पद्धतीने पतसंस्थेच्या आमच्या जे सर्व संचालक मंडळ आहे त्या संचालक मंडळाच्या माध्यमातून आज आपण चार कोटीपर्यंत ठेवी आणि तीन कोटीपर्यंत कर्ज वाटप आणि पंच्याऐंशी नव्वद लाख रुपये आपण एफ डीच्या माध्यमातून व्यवसाय करत आहोत. खऱ्या अर्थानं अनुभव आला की आम्ही याच्यापूर्वी संस्था चालवल्या, चळवळ पतसंस्था चालवल्या आणि या चालवत असताना जो अनुभव आला आणि गेल्या दोन अडीच वर्षामध्ये महिला नागरी पतसंस्थेचा जो अनुभव आहे तो निश्चितपणे चांगला आहे. हे संचालक मंडळ खरोखर आपण म्हणतो की महिला ह्या अतिशय प्रामाणिकपणे, अतिशय जिद्दीने आणि चिकाटीने काम करत असतात, हा आपला कुटुंबाचा अनुभव आहे. त्याच पद्धतीने या संस्थेमध्ये अतिशय चांगला चिकाटीने, जिद्दीने हा व्यवसाय चालू आहे. निश्चितपणे आपण एक लाखापेक्षा जास्त दोन वर्षाच्या काळामध्ये नफ्यामध्येही संस्था आलेली आहे आणि या निमित्तानं सर्व समाज बांधवांना, ठेवीदारांना, कर्जदारांना आणि त्याचबरोबर या संस्थेचे सर्व जे दहा अकरा हजार सभासद आहेत त्या सर्वांना आणि समाज बांधवांना, बहुजन समाज बांधवांना या ठिकाणी शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
प्रतिनिधी Yatin Kamble, news today twenty four, Ahilyanagar.